काही माणसं अशी असतात की त्यांच्यासोबत बोलताना वेळ थांबल्यासारखं वाटतं आणि त्यांच्याशिवाय एक क्षण जगणंही कठीण वाटतं. आयुष्याचं खरं मोल हे वस्तूंमध्ये नाही, तर त्या लोकांमध्ये आहे जे आपल्याला मनापासून जपतात आणि आपल्या अश्रूंना किंमत देतात. काही जण आपल्याला आयुष्यभर सोबत करतात, तर काही फक्त एक क्षण, पण त्या क्षणाचं आयुष्यभर आठवणीत राहणारं सौंदर्य बनतं. खरी नाती तीच असतात ज्यात कारण शोधावं लागत नाही, जिथं प्रेम, जपणूक आणि न बोलताही समजून घेणं असतं. कधी कधी आपण जितकं मनापासून कोणाला जपत असतो तितकंच ते आपल्यापासून दूर जातात, पण त्यांना दिलेलं प्रेम मात्र कधीही कमी होत नाही. माणूस बदलतो तेव्हा तो ओळखू येतो, पण जर परिस्थिती बदलली तरी माणूस तसाच राहिला तर तो खरा आपला असतो. दुःख कितीही मोठी असली तरी जर सोबत आपल्याला समजून घेणारा असेल तर ती दुःख खूप छोटी असतात. काही लोक फक्त आपल्या आयुष्यात कथेतील पात्र म्हणून येतात, पण काही लोक आयुष्याची पूर्ण कथा बनतात. आयुष्य खूप छोटं आहे, म्हणून जे आपल्याला जपतात त्यांच्या सोबत हसावं, कारण कोण कुठल्या क्षणी दुरावेल सांगता येत नाही. काही आठवणी अशा असतात की त्या विसरणं अशक्य असतं. त्या आठवणी आपल्याला रडवतात, पण त्याच वेळी आपलं मन जिवंत ठेवतात. नाती टिकवण्यासाठी जास्त काही लागत नाही, फक्त मनापासून बोललेले दोन शब्द आणि एक विश्वास पुरेसा असतो. आयुष्यात प्रत्येक गोष्ट पैशाने मिळत नाही, काही गोष्टी मनानेच मिळतात, जसं खरं प्रेम, खरी मैत्री आणि खरी साथ. काही लोक दूर जाऊनही जवळ असतात, कारण त्याचं स्थान आपल्या हृदयात असतं, जे कोणत्याही अंतराने कमी होत नाही. खरं सुख मोठ्या घरात नाही, तर त्या छोट्या क्षणात आहे, जिथं आपण मनापासून हसतो, नात्यामध्ये जगतो आणि प्रेम अनुभवतो. आयुष्याचं खरं सौंदर्य हे आहे की आपण किती यशस्वी झालो नाही, तर आपण किती मन जिंकली. कधी कधी आयुष्यातून निघून जाणारे लोक परत येत नाहीत, पण त्यांनी दिलेल्या आठवणी मात्र कायम आपल्या सोबत राहतात. काही वेळा शांत राहणं हेच उत्तर असतं, कारण शब्दांनी समजत नाहीत अशा भावना मनानेच समजून घ्याव्या लागतात. आयुष्याच्या शेवटी आपल्याला आठवत नाही की आपण किती पैसे कमावले, पण नक्की आठवतं की आपण किती लोकांना हसवलं आणि किती नाती जपली.
खरे माणूस तेच आहेत जे आपल्यावर रुसतात, भांडतात, पण आपल्याला सोडून जात नाहीत. काही माणसांना विसरणं सोपं नसतं, कारण त्यांनी दिलेला आधार आणि केलेली साथ आपल्याला आयुष्यभर आठवत राहते.